प्रथम गोंधळ मांडिला, प्रथम गोंधळ मांडिला, प्रथम
गोंधळ मांडिला, प्रथम गोंधळ मांडिला,
प्रथम प्रथम गोंधळ मांडिला.
प्रथम गोंधळ मांडिला,
आंबे आलीच या गोंधळा,
आली तया गोंधळा,
आंबे उतर बाले घाट, भवानी मित्र झाली दाट, माया लगबग चालावे,
आई लगबग चालावे,
भवानी आई लगबग चालावे.
आई लगबग चालावे,
आणि आज आंबे गोंधळाची लवकर यावे,
आज आंबे गोंधळाची लवकर यावे,
आणि आज आंबे गोंधळाची लवकर यावे.
आज आंबे गोंधळाची लवकर यावे.
पहिली दिवा टाकावना, पहिला दिवा टाकावना, आईचा बाळ परशुराम, नाथ झाला या रंगणा, आंबे तुझ्या गोंधळाला, आंबे उतर बाले घाट, भवानी मित्र झाली दाट, माया लगबग चालावे,
भवानी आई लगबग चालावे,
आणि आज आंबे गोंधळाची लवकर यावे,
आज आंबे गोंधळाची लवकर यावे,
आणि आज आंबे गोंधळाची लवकर यावे.
आज आंबे गोंधळाची लवकर यावे.
अंगणी सराजू घातला, अंगणी सराजू घातला,
अंगणी सराजो घातला,
तुळशी नारळ पूजी.
त्यावेळी राजा शिवराया बोलता झाला या फिरंगोजी नरसाळ्याला, अरे म्हणे बाबा, तू तर मर्द मराठा आहेस आणि या मुघलांची चाकरी करताना तुला लाज कशी वाटत नाही? त्यावेळी फिरंगोजी बोलता झाला, अरे म्हणे पोरा, वय म्हणे माझं चालू 65 वर्षे आहे. कैक किल्ले सरदार हजीर वजीर मातीमोल केले, कधी कुणाला पाठ दाखवली नाही, पण पोरा तुझ्या शब्दामध्ये ताकद आहे. त्यावेळी शिवराया काय बोलता झाला, शूरपणा कुठं तुझा गेला, शूरपणा कुठं तुझा गेला, हिजड्या वाणी कार जन्मला, शीश म्हणे तुझ्या जिनगाणीला,
शिवने तुझ्या जिंदगानीला,
ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, ज्याची कीर्ती साऱ्या जगतात, हिंदू लोकात दखन देशात, महाशूर शिवाजी.
अवतरला, महाशूर शिवाजी अवतरला, हिंदू धर्माच्या रक्षणाला.
हिंदू धर्माच्या रक्षणाला.
त्यावेळी फिरंगोजी बोलू लागला, हे म्हणे शिवराया, असा गुरु मला आतापर्यंत कधी भेटला नाही, कधी दिसला नाही, याच्या पुढे होणार नाही. हे म्हणे पोरा, तुझ्या शब्दामध्ये ताकद आहे, तुझ्या तलवारीची धार लय मोठी आहे. कुणाला ठाव गुरु कसला,
कुणाला ठाव गुरु कसला, कुणाला ठाव गुरु कसला.
गोरगरिबांचा कैवारी, गोरगरिबांचा कैवारी, राज्य अवतरी तसा श्री हरी, तसा श्री हरी. राज्याचा तो पालनवाला, राज्याचा तो पालनवाला, जशी काय माय लेकराला, धाव घेई अशा संकटाला, असा हा शिवबा राजा फुला.
असा शिवबा राजा फुला, असा शिवबा राजा फुला.
करीन सरदार तुला
हे सरदार.
संभाजी हसून बोलला, अरे तुझी सरदारकी ठेव शिंकेला, नाहीतर वाढ कुणा कुत्र्याला. अरे तुझी सरदारकीच काय, तुझी टेकी देऊन मला जावई गरीब वाक्याला लाटेची ठोकरीन उडवे त्या कोणाला जे ते. काठयाची बाबू म्हटले शब्द बादशाचे, काठयाची बाबू म्हटले शब्द बादशाचे, हाती बाणे धरून धावले गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे. जीभ कापण्यापूर्वी छावा सिंहाचा वदला, जीभ कापण्यापूर्वी छावा सिंहाचा वदला. हिंद धर्म की जय जयाचा नाद नभी भरला, हो नाद नभी भरला, हो नाद नभी भरला. वा तुटली वाचा मिटली तरी नयन त्याचे, वा तुटली वाचा मिटली तरी नयन त्याचे. अन पेट पेटुनी सांगत होते बीज मराठ्याचे.
हो बीज मराठ्याचे, हो बीज मराठ्याचे. डोळेही काढायाचा चाहला हुकुम शहाचा गिरहा. अंगात खुपसले भाले, धरणीवर राजा लोळे. अंगात खुपसले भाले, धरणीवर राजा लोळे गिरहा. देवाची विझली ज्योत, राहिले तेज दुनियेत, तेज दुनियेत, धर्मासाठी पाच प्राणान पणास लावावे, संभाजीचे नाव अमरते नंतर मग घ्यावे, नंतर मग घ्यावे, नंतर मग घ्यावे.
हॅलो, आम्हाला असं एखादं नाव द्या की जेणेकरून आम्हाला माहीत नाही आहे, परंतु ते त्या माणसाच्या कानात ते नाव सांगा. ते नाव तो माणूस आम्हाला हाताच्या बोटावरती, ज्याला करपल्लवी असं नाव दिलं गेलं, त्या करपल्लवीच्या आधारे तो आम्हाला खानाखुणा करून सांगेल. ते नाव आम्ही इथे तुमच्या समोर सादर करू. हा घ्या, हा घ्या.
हॅलो हॅलो. विठोबारावांच्या नावाला जन्म पावला, जन्म पावला. विठोबारावांच्या नावाला बाई तुम्ही जाणे केला, बाई तुम्ही जाणे केला गे बाई रावांच्या नावाला जी.
या, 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 कोण पण या पुढे.
हॅलो.
सूर्याजी बाबाच्या नावाला शिवा बाबाच्या नावाला, बाबाचं एवढे गुण गेली देवाचे.
बाबा लागला बोलायला, ऐक सांगतो लेका तुला, गर्वान चालू नको, अभिमानान बोलू नको, अन्न घाल भुकेल्याला, पाणी पाज तहानलेल्याला.
आत्माराम बाबाच्या नावाला, लाडक्या लेकाला रे चला, शिवा बाबाच्या नावाला रे, बाबाचं एवढे गुण.
बाबा तुझी माझी.